नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ. विद्युत वितरण कंपनीचा मनमानी कारभार. अधिकारी म्हणतात आम्हाला कुठलाच जी आर नाही, मग स्मार्ट मीटर लावतायत कसे? ग्राहक जनतेला पडला मोठा प्रश्न. आमचे दर्यापूर तालुका ग्रामीण प्रतिनिधी अनिल तायडे यांची ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की ग्रामीण भागातील ग्राहक जनता आधीच महागाईने त्रस्त असताना विद्युत वितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर लावण्याचा जणू फतवाच निघाला की काय? कुठलाही शासनाचा जी आर नसताना अधिकारी आपल्या स्थानिक कर्मचाऱ्यांना स्मार्ट मीटर लावण्याचा आदेश कसा देत आहेत हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. अशाच अनुत्तरित प्रश्नाला वाचा फोडण्याच्या उद्देशाने आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी ग्रामीण यांनी काही निवडक ग्राहकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला तो प्रसंग.
माझं नाव महेश पाटील खारोडे, माजी उपसभापती, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी.
अं, एका इकडे आज महावितरण उपविभागीय कार्यालय दर्यापूर येथे तुम्ही स्वादिष्ट भेट दिली, काय विषय होता असा सगळ्यात महत्त्वाचा?
विषय असा होता की संपूर्ण महाराष्ट्रात धूमधडाक्यात स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम सुरू आहे आणि आपल्या अमरावती जिल्ह्यात दर्यापूर तालुक्यात सर्वात जास्त मीटर हे लावलेले आहेत. जवळपास साहेबांच्या म्हणण्यानुसार आम्ही आठ ते दहा हजार दर्यापूर तालुक्यात लावले आणि हे मीटर लावताना साहेबांजवळ कोणताही आदेश नाही, परवानगी नाही आणि कोणचीच ग्राहकांची पूर्वसंमती घेतली नाही आणि ग्राहकाची संमती घेतल्याशिवाय हे मीटर लावता येत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही हे मीटर लावताना पहिले याची टेस्टिंग करा. याची टेस्टिंग यांनी केली नाही, त्याच्यामुळे हे मीटर लाईन गेल्यावरसुद्धा चालू असते. आणि हे मीटर लावताना सहा महिने झाले हे मीटर लावून राहिले, पहिले आपल्या कार्यालयात लावा. यांच्या कार्यालयात आत्ताच तुम्ही फोटो काढा, हे मीटर नाही आहे. म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः पाहिजे कोरडे पाषाण. माझं असं म्हणणं आहे, महाराष्ट्र शासनानं सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी तेवीस जुलै दोन हजार चोवीसला सभागृहात स्पष्ट सांगितलं होतं की स्मार्ट मीटर कोण्याच गोरगरीब जनतेच्या घरात लागणार नाही, ग्राहकाची पूर्वसंमती असल्याशिवाय ग्राहक कायद्यानुसार आणि संविधानानुसारच काम केल्या जाईल. परंतु यांना शासनाचा कोणताही आदेश नाही. सध्याचे ऊर्जा मंत्री स्वतः मुख्यमंत्री आहे, यांनासुद्धा यांचं काही भान राहिलं नाही आणि कोण्याच नेत्याची याबद्दल ओरड नाही. त्याचं कारण असं की हा स्मार्ट मीटर लावाचा जो अमरावती जिल्ह्याच्या अकोला जिल्ह्याची जे कंपनी आहे ती जिनस कंपनी, जवळपास या कंपनीला कर्ज देऊन बा तुम्ही स्मार्ट मीटर लावा, म्हणजे कोणत्याच कामाला प्रायोरिटी नका देऊ, पहिले स्मार्ट मीटरला द्या. आणि हे स्मार्ट मीटर लागल्यानंतर याच्यात जे गोरगरीब जनता आहे, जी नुकतीच आता काही म्हणजे दोन चार वर्षाआधीच ज्यांनी बिचाऱ्याने इलेक्ट्रिक लाईन घेतली, लाईट आला, लाईट आल्यामुळे त्याच्या गोरगरिबाचे विद्यार्थी घडून राहिले, शासनात येऊन राहिले, मोठे अधिकारी झाले, त्या गोरगरीब जनतेची हे कायमस्वरूपी अंधारात ठेवण्यासाठी हे षडयंत्र आहे.
नमस्कार, माझं नाव विशाल प्रेमदास गेटे, मुक्काम अंतरगाव, पोस्ट इटकी, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मला तीन महिन्याचं बिल तीन महिन्याचं बिल सहा सहा हजार एकशे नव्वद रुपये.
तीन महिन्याचा आहे?
तीन महिन्याचं.
हां.
मी रोजंदारीनं दुसऱ्याच्या इकडे शेतमावलीत काम करणारा माणूस.
कोणाकडे काम करता तुम्ही?
आधी माझ्यावर साधंच बिल होतं,
आता
सा
मीटर होतं.
आता कोणता आहे?
आता पण स्मार्ट स्मार्ट मीटर आहे माझ्याकडे. त्यांनी म्हणजे त्यांनी मला तक्रार केली की तुमच्या मीटरमध्ये फॉल्टी आहे म्हणून.
साठ स्मार्ट मीटर लावताना तुम्हाला विचारलं का लावायचं की नाही लावायचं?
नाही नाही मला क्वेश्चन त्यांनी हे केलं की तुमचं मीटर फॉल्टी आहे, त्यामुळे तुम्हाला हे बदलावं लागेल.
मुद्दामून सांगितलं का फॉल्ट आहे म्हणून?
हा, मुद्दाम.
मुद्दामून सांगितलं.
विक्रम रामचंद्र काटोले.
ए- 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 ए-
एक मिनिट, स्टार्ट.
हा साहेब.
विक्रम रामचंद्र काटोले, उपकार्यकारी अभियंता.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या स्मार्ट मा मीटर लावू नये यासाठी मोहीम चालू आहे आणि निवेदनसुद्धा देण्यात चालू आहे, परंतु आपल्याला जी आर नसताना हे लावण्याचा प्रयत्न चालू आहे, काय सांगसाल?
जी आर हे वरिष्ठ कार्यालयातून तुम्हाला भेटेल, जे कोणते जी आर आणि जे काही तुम्हाला ज्या काही अडचणी आहे त्या तुम्ही आमच्या कार्यालयात सादर करा अर्ज, त्याच्यावर आम्ही जे काही कार्यवाही करायची आहे नियमानुसार कार्यवाही करू.
तालुका कार्यालयामध्ये जी आर नाही आहे का?
इथे उपलब्ध नाही आहे सध्या.
का बरं?
नाही साहेब, महाराष्ट्र शासनाचे असे आदेश आहेत काय की स्मार्ट मीटर हे लावण्यात यावं म्हणून?
स्मार्ट मीटर नाही, ते टी ओ डी मीटर आहे.
नाही, आम्ही स्मार्ट मीटर म्हणतो, तुम्ही तुमच्या भाषेत म्हणत
तेच हा तेच तेच आम्ही स्मार्ट मीटरच म्हणतो.
ठीक आहे ना, ठीक आहे.
असाल ते बरोबर आहे.
आणि साहेब, सर्वात जास्त हे गोरगरीब लाव लोकांनाच लावण्यात आलेले आहे मीटर.
सगळ्यांना लाव लावायची प्रक्रिया सुरू आहे.
आणि काही लोकांच्या घरी आज रोजी
असं गोरगरीब किंवा असं काही पाहून कोणी मीटर लावत नाही.
आणि ज्या लोकांनी विरोध केला, ज्या ज्या लोकांनी या मीटरला विरोध केला त्यांच्या घरी का लावले नाहीत मीटर?
जिथे मीटर लावायचं काम सुरू आहे तिथे आहे. विरोधाचा प्रश्नच नाही ना याच्यात. जिथे लावायचे ते लावायचे.
ज्यांनी ज्यांनी साहेब विरोध केला त्यांच्या घरीच मीटर नाही लावण्यात आले.
ठीक आहे, ज्यांचा विरोध आहे त्यांचा अर्ज देऊन द्या, मग बघू काय करायचं.
ज्यांच्या घरी ज्यांच्या घरी कोणी नसताना असे असे
ज्यांचा तुम्ही विरोध आहे त्यांचा तुम्ही अर्ज द्या, त्याच्यावर आम्ही कार्यवाही करतो. ठीक आहे.
त्याच्यावर कारवाई करणार.
अरे बाबा, त्या अर्जावर तर काही ना काही कार्यवाही करावं लागेल ना. वरती वरिष्ठ कार्यालयात पाठवू,
हां.
आणि साहेब, आपण सांगू शकाल की आपण सांगू शकाल हे मीटर किती रुपयाचं आहे?
त्यांच्याकडून काय जे काही उत्तर भेटेल त्या हिशोबाने घेऊ. नाही, मला नाही माहिती.
आपल्याला माहीत नाही.
आणि दर्यापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त मीटर तुम्ही लावलेले आहेत, तुम्हाला टार्गेट आहे का?
हम्म. सगळ्यांचे बदलवायचे आदेश,
हां,
सगळ्यांचे मीटर बदलवायचे आदेश आहेत.
आदेश आहे. आदेशपत्र आहे का तुमच्याकडे?
आदेशपत्र नाही.
नाही आहे, मग तरी पण लावत आहे.
हो, ठीक आहे.
अच्छा.
ओके.
चल.